श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ. तर स्वामी महाराजांची इकडं छान अशी पूजा झालेली आहे. आता स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवून घेतलं आहे. आता इकडं स्वामी महाराजांची पूजा करायची, म्हणजे पूजा झाली, आरती करायची आहे स्वामी महाराजांची. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा, समप्रभकारा. बिंदू रूपी अचल अभय निर्गुण निरकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भवपसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुचकारा. उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागती आदासा तौपदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघिटित चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडलिया भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवनी कुशली स्वामी कहावे अकल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्थ विनवू किती भवहरा रे. इतुके दे दीन दया नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की.
जय. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ. तुमचा आजचा दिवस स्वामींच्या कृपेने आणि स्वामींच्या आशीर्वादाने सुखाचा आणि चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर झाली आता पूजा झाली स्वामी महाराजांची, नैवेद्य पण दाखवून घेतला इकडं. सर्वांनी लाईव्हला लाईक केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
तर आजची स्वामी महाराजांची नित्यसेवा. अध्याय चौथा. श्री गणेशाय नम. स्वामी नामाचा जप करता चारी पुरुष ते त्या स्वामी चरित्र गाथा ऐकता पुन्हा ते चुकेल त्या द्याची अंती अक्कलकोटे आली येते निरूपणाय दर्शन देत ती स्वच्छने राहते त्या चोळापाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव हे ते सकृत नित्यसेवा घडे त्या ती चोळापाची सुधून करतात ती केवळ पतिव्रता स्वामी सदसद तिच्या चित्त आनंद स्वामी सेवेचा स्वामी केवळ ईश्वर वीरती देशोदेशी झाली की बहुत लोक दर्शन ते कामनाची तिथून कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संतानी व्हावे म्हणून या लग्न येते दूर देशावरून शरीर भोगले कष्टले संता तप्त झाले मायामय फसरत फसले ऐसे आले कित्येक भक्तांतरी जे जे ते ते राजगुर दृढ चरणी ज्याशी भक्ती त्यासी नाही कल्पतरू जे का निंदे कुटीलता शास्त्र केवळ नास्तिक प्रती तात्काळ योग्य शासन करते. कोण दोन संन्यासी आले अक्कलकोटाचे हसून म्हणती जना सी डोंग्याच्या नादी लागला हा स्वामी नव्हे जो नाना भोगी साधू लक्षण याच्या अंगी कोण तसे वसत तसे ऐसे त्यांनी निंदले. समर्थांनी अंतरी जाणले. जेव्हा ते भेटीसे आले तेव्हा केले नवले. एक भक्ती याच्या घरी पातली समर्थाची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबर संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसवल्या भक्तिपाटावरती. श्री स्वामी आपल्या चित्ती चमत्कार म्हणती करू आता दर्शक जन असंख्यात पातले तेथे क्षणात समाज दाटला बहुत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणाचे मंगल नाम गर्जती वाचे हेतू पुरवाय म्हणीचे म्हणून विनोती. कोणी फळे द्रव्य पुढे ठेवते कोणी फळे समर्पिते नाना वस्तू अर्पण करते नाही मी ती ते कोणी नवसाते करीते कोणी काही आणून देते कोणी काही संकल्प करते चरण पूजिते आनंदे. संन्यासी कौतुक पाहते मनामाचे आश्चर्य करते क्षण एक तटस्थ वैरभाव विसरून संन्यासी पुढे जे जे पदार्थ पडले होते ते असंख्यात निज हस्ते समर्थ संन्या पुढे लोटली मोडली. जनाची गर्दी तो येऊन सेवेकरी संन्यासापुढे नाना परी वस्तू नेऊ लागली. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अनुदकाशी. सूर्य जसा असा तेथून उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयांसी अनुदक वर्ज्यासी जे पातले करून छळना त्यासी झाली विटंबना. दंडायत कुस्ती जन अवतरले एक श्री स्वामी चरित्र सारम भक्त शोध.
अध्याय 5. श्री गणेशाय नमः. भवकन अन्वेषण ज्ञान भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदैव तो. अक्कलकोट नगरात एकत पर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चौकडे, कोणासी पार्था साकडे धाव घेते स्वामींकडे. राजे राजवाडे थोर तेव्हा कित्येक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिते आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती. तयासी बडोदे म्हणजे त्या अवसरी मला राजा देकर एकदा त्याच्या अंतर विचारे सापातला दिवाण आणि सरदार मान करीत ऐसे थोर थोर बसले असता समग्र बोले उपवर तया प्रती कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणि स्वामीची तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणून कठीण कोणीला बोले वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करावे तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चित्त तो बोलता झाला उत्तर नृपा लागे परिसी आपली जर इच्छा अशी स्वामी त्या नावे परिसी तरी मी आणि त्याचे निश्चय मानसी असू द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपती. तैसी ही सभा ही समग्रित आनंदित झाली. नृपती असं सकळ जरी त्यापरी तात्या सन्माने गुरुर मधुर वचने यशस्वी होमती. त्या तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटे आले. नगरी पाहुणे संतोषले जे केवळ वैकुंठ पाहुणे स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाली चित्ती. तेथील जनाची पाहुणी भक्ती धन्य म्हणती. त्या ती अक्कलकोटची नृपती स्वामी चरणी त्याशी भक्ती राजघराण्यात होती त्याही करते स्वामी सेवा. ऐसे पाहुणे तात्यांची विचार पडला मानसी या नगरातून स्वामी से कैसे नेवा आपण प्रयत्न ते परमेश्वर प्रयत्न कार्य सत्वर लुडून युक्ती थोर कार्य आपण साधे करुणी नाना पाकवानी करीती ब्राह्मण भोजनी दिदली बहुसाल दानी याचक धने तृप्ती पूजेच्या स्वामींच्या पूजेप्रती नाना द्रव्य समर्थ जेणे सेवेकरी संतुष्ट होते ऐसे करीत असताना ऐशाने काही नाही केले केले ते तुकी गेले. तात्या म्हणे खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लुडूली एक युक्ती एकांत गाठून चोळप्पा प्रती त्याज लागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती. जरी तुम्ही समर्थाशी घेऊन याल बडोद्यासी मग या मल्हारराव इनाम देतील तुम्हाला द्रव्यानुसार सर्वशा चोळापाशी लागली अशा त्याच्या अंतरी भरोसा जहागिरीचा भरोसा. चोळापाने कर जोडून विनंती केली मधुरवचनी कृपाळी होऊन समर्थाने बडोद्यासी चालावे तरी माझे कल्याण मिळेल मला बहुत आपला योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकून वचन समर्थाने हास्य करून उत्तर चोळापा लागून काय दिले सत्वर राव मला नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चालावे. ते श्री स्वामी चरित्र सर्व नाना प्रकृत समर्थ सदा ऐकत भाविक भक्त पचमध्ये गोडा श्री शुभभूतू. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहितो त्याचे स्वामी चरित्र स्वामी समर्थ देवी. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनू स्वामीप्रती कृपा करून मजवरती बडोद्याशी चालावे. भाषण ऐसे ऐकून समर्थ बोलली हसून या मल्हाररावच्या मनी आम्हाविषयी भाव नसते म्हणून त्याच्या नगरात आम्हा जाणे उचित नाही. अक्कलकोट नगरात राहणे आम्हा आवडे. ऐसा यज्ञ व्यर्थ गेला. तात्या मनी चिंतावला आपण आलो ज्या कार्याला ते न जायचे दिसे परी पाहावा यज्ञ करून ऐसा विचार केला मनी. मग तात्याने काय केले सप्ताहाशी ब्राह्मण सप्ताह मग तात्याने काय केले तात्याने अनुष्ठान आरंभले भक्ती नाही अंतरी दाबी सांगितले त्या ते स्वामीनारायण प्रसन्न कसे होतील. मग तात्यांनी काय केले सप्ताहाशी ब्राह्मण बैसले गुरुचरित्र आरंभले व्हावेसे स्वामी कृपा परी त्याच्या वाड्यात कधी नाही गेले समर्थ. तात्या झालं वगैरे चित्र काही उपाय सूचना आता जाऊन बडोद्यासी काय सांगूया राजाशी आणि सकळ जनाशी तोंड कसे दाखवे ऐसे उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता योग्य कृती न्यावे पळून येतेसी असं कोणी एके दिवशी साधून योग्य समयाशी मेन्यात घालून स्वामीशी तात्यासाहेब निघाले. कडक समर्थाला अर्धमार्गी मेनाला आंतरसाक्षी समर्थाला गोष्टी विदित झाली. मेनातून उतरे मागू अक्कलकोटे आले. ऐसे बहुत वेळा घडले आहे उपाय कुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंट टेकीत हात तात्याने मग अपशायती घेऊन बडोद्यासी आले परतून. समर्थ कृपा भक्ती वाचून अनन्य उपाय न होय परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभती सर्वत्र विचारते कोण जाते स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव विश्वासराव त्याचे नाव उपकाराचे धरून हा आपण पुढे झाला.
तो येऊन अकुलकोटी घेतली समर्थाची भेटी. वस्त्र अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवत. ती पाहुणी समर्थाला अनिवार्य क्रोध आला. यशवंत पाहुणे डोळा काय तेव्हा बोलले, अरे बेडी आणून सत्वर ठोकायच्या चरणी, असे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोध गेले. क्रोध मुद्रा पाहून यशवंतराव भ्याला. म्हणे पळाले तुमचे कमानी लाटाला कापू लागला. मग थोड्या दिवशी आज्ञा आली यशवंताची, सत्वर यावे बडोद्याची तेथील कार्य सोडून साहेब विषय मला वेळ आला. त्या कृते माझी यशवंताला गुन्हेगारले ते लेखिले. हातीपायी बेडी पडली. स्वामी परिचय अघटित लीला दावली. ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारांत सदा भक्त परिशोध षटोध्याय गोडा. इति श्री स्वामी चरित्र सारांत समाप्त. शुभ भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ. चला.